श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे यंदा दोन हजार चोवीसमध्ये शारदीय नवरात्री कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे, यावर्षी देवीचे वाहन काय असणार आहे, कलश स्थापनेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, त्याचप्रमाणे अष्टमी कधी आहे आणि नवमी कधी आहे, ही संपूर्ण माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. वैदिक पंचांगानुसार अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला नवरात्र ही सुरू होते. अष्टमीला कन्यापूजन केले जाते, नवमीला हवन केले जाते आणि यानंतर नवमी तिथीला नवरात्र संपते आणि यानंतर दशमीला दसरा म्हणजेच विजयादशमीचा दिवस हा साजरा केला जातो. यंदा म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये शारदीय नवरात्र ही गुरुवारी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सुरू होणार आहे आणि अकरा ऑक्टोबरला शुक्रवारी नवरात्री समाप्त होणार आहे. बारा ऑक्टोबरला दसरा म्हणजेच विजयादशमी आहे. दुर्गा अष्टमी जी आहे तर ती दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला गुरुवारी आहे आणि दुर्गा नवमी जी आहे तर ती अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शुक्रवारी असणार आहे आणि नवमी तिथीला ही नवरात्र जी आहे तर ती संपणार आहे. अश्विन प्रतिपदा तिथी जी आहे तर ती कधीपासून कधीपर्यंत असणार आहे तर दोन हजार चोवीसमध्ये अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल आणि चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार तीन ऑक्टोबरपासून ही नवरात्र सुरू होणार आहे. यावेळेला कलश स्थापनेचा शुभमुहूर्त म्हणजेच घटस्थापना जी आहे तर याचा शुभमुहूर्त काय असणार आहे तर यंदा दोन शुभमुहूर्त मिळणार आहेत. तीन ऑक्टोबरला आपल्याला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत हा सकाळचा शुभमुहूर्त असणार आहे. हा शुभमुहूर्त एक तास सहा मिनिटे असेल. यानंतरचा दुसरा अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा सत्तेचाळीस मिनिटांचा शुभमुहूर्त असणार आहे. तर असे हे दोन शुभमुहूर्त आहेत. या वेळेमध्ये आपण घरामध्ये, मंदिरात, मंडपात घटस्थापना जी आहे तर ती करायची आहे. पहिल्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर पूजा झाल्यावर पुन्हा आपल्याला घरातील देव वगैरे हलवायचे नाहीत आणि घट जो आहे तर तो सुद्धा हलवायचा नाही. घटाजवळ आपण जो अखंड दिवा लावतो तर तो सुद्धा पुन्हा हलवायचा नाही. आता यंदा देवी जी आहे तर तिचे वाहन कोणते असणार आहे तर बघा, दुर्गा देवी ही सुख, समृद्धी, शक्ती आणि धनाची देवी मानली जाते. पौराणिक मान्यतेनुसार वाघ किंवा सिंह तर हे देवीचे वाहन मानले जातात. आपण कधीही देवीचा फोटो पाहतो, मूर्ती पाहतो तर त्यामध्ये वाघ किंवा सिंह तर हेच तिचे वाहन आपण पाहत असतो. परंतु नवरात्रीच्या काळामध्ये देवी जेव्हा पृथ्वीवरती आगमन करते तर तेव्हा तिचे वाहन बदलते. देवी कोणत्या वाहनावरून येणार हे नवरात्रीच्या पहिल्या दिवसाच्या वारानुसार निश्चित केले जाते.
नवरात्रीची सुरुवात म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस जर रविवार किंवा सोमवार असेल तर देवी हत्तीवरून बसून येते. हा वार जर मंगळवार किंवा शनिवार असेल तर देवी घोड्यावरून येत असते. जर हा वार गुरुवार किंवा शुक्रवार आला तर देवी डोलीमध्ये म्हणजेच पालखीमध्ये बसून येते आणि जर बुधवारी नवरात्रीची सुरुवात झाली तर देवी बोटीवर बसून येते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रीची सुरुवात जी आहे तर ती गुरुवारी होणार आहे आणि त्यामुळेच देवी डोलीवर म्हणजेच पालखीवर स्वार होऊन येत आहे. पुराणात पालखी सवारी ही शुभ मानली जात नाही. पुढे येणारा काळ हा कठीण मानला जातो, तसेच पुढील काळामध्ये काही संकटे अडचणी येऊ शकतात. त्यामुळे यंदा देवीचे वाहन जे आहे तर ती डोली म्हणजेच पालखी असणार आहे. तर अशा प्रकारे ही नवरात्र आहे. नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस नऊ देवींच्या रूपांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. बरेच लोक नवरात्रीचे व्रत करत असतात, नवरात्रीचा उपवाससुद्धा करत असतात. याचे इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही पाहू शकता.